नमस्कार, मी सुषमा तुमचं माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत सव्वीस जानेवारी स्पेशल जिलेबीची रेसिपी. तर एकदम साधी सोपी रेसिपी आहे, सहज कोणीही बनवू शकेल. अगदी तुम्ही घरच्या साहित्यामध्ये ही रेसिपी बनवू शकता आणि मस्त अशी रेसिपी तुमची अजिबात चुकणार नाही. चला तर मग पटकन वेळ न घालवता ती रेसिपी कशी आहे ते बघूया. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण जिलेबीसाठी लागणारा पाक बनवून घेणार आहोत. तर हा पाक खूप जास्त दाटसर किंवा एकदम पातळसर अजिबात बनवायचा नाही आहे. पाकासाठी आपल्याला वेगळं काहीसुद्धा जास्त करावं लागत नाही की एकदम परफेक्ट पाक वगैरे लागतो. तर सगळ्यात पहिल्यांदा मी एक पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यात मी एक वाटीपेक्षा थोडीशी कमी साखर घेतलेली आहे आणि त्यानंतर आपण त्याच्यात तितकंच पाणी घातलेलं आहे, फक्त थोडंसं कमी केलेलं आहे. त्यानंतर आपण याच्यात पाणी घालूया, त्याच वाटीने घ्यायचं माप. आणि त्यानंतर आपण याच्यात वेलची पूड टाकूया आणि त्यानंतर जिलेबी येण्यासाठी ऑरेंज कलर आपण याच्यामध्ये वापरायचा आहे, केशरी कलर. तर कलर पण आपण याच्यामध्ये खूप जास्त वापरायचा नाही. आणि त्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करूया आणि गॅसवरती आपण ठेवून द्यायचं आहे. पूर्ण साखर विरघळायची आहे, पूर्ण एक तारी पण पाक आपण बनवायचा नाही आहे. तर अशा पद्धतीने आपला पाक तयार झालेला आहे. हे आता आपण साईडला ठेवून देऊया. त्यानंतर आता एक बाउल घेऊया. तर हे मी एक बाउल घेतलंय, त्याच्यामध्ये आपण एक वाटी मैदा घ्यायचा आहे. मैदा व्यवस्थित चाळून असं घ्या. आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये एक चमचा तूप वापरणार आहोत. आणि हे तूप आणि मैदा आपण व्यवस्थित थोडंसं मिक्स करून घ्यायचं, पाणी ॲड न करता पहिल्यांदा. आणि हे व्यवस्थित मिक्स झालं की आपण थोडं थोडंसं पाणी ॲड करत हे छानसं बॅटर तयार करून घ्यायचं. तर एकदम सुरुवातीला आपण याच्यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. पहिल्यांदा तूप आणि मैदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मग आपण त्याच्यामध्ये थोडं थोडंसं पाणी ॲड करायचं. तर पाणी तुम्ही पहिल्यांदा एक वाटी घ्या आणि ते एकदम जास्त न ओतता थोडं थोडंसं पाणी याच्यामध्ये ॲड करून घ्या. तर हे मिक्स करत असताना, पाणी ॲड करत असतानाच तुम्ही याच्यामध्ये ज्या गुठळ्या असतील त्या तुम्ही व्यवस्थित काढायच्या आहेत, अजिबात ते ठेवायचे नाहीत. एकदम सैलसर आणि एकदम असं सॉफ्ट मस्त असं हे बॅटर तयार व्हायला पाहिजे. त्यामुळे कंटिन्युअसली तुम्ही ते हलवत राहा. विस्कच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही हे बनवू शकता. आणि त्यानंतर हे कंटिन्युअसली हलवत राहताना आपण याच्यामध्ये इनोचा वापर करणार आहोत. तर इनो याच्यामध्ये अर्धा चमचा वापरायचा आहे. आणि इनो टाकून झाल्यानंतर परत आपण हे बॅटर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. फक्त अर्धा चमचा इनो याच्यामध्ये वापरायचा आहे. आणि परत हे बॅटर मस्त असं परत कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे, जोपर्यंत हे एकदम सैलसर असं बॅटर तयार होत नाही तोपर्यंत.
तर हे बॅटर आपण बनवत असताना तुम्ही चमच्यामध्ये घेऊन बघू शकता, चमच्यातून एकदम व्यवस्थित असं इझिली खाली पडतं पडायला पाहिजे ते बॅटर, मग ते आपलं तयार झालं असं समजायचं. तर तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघत असाल तर आपलं बॅटर आता मस्त असं तयार झालेलं आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही बघू शकताय. त्यानंतर आपण हे साईडला आता ठेवून देऊया आणि त्यानंतर गॅसवरती तेल गरम करायला आपण ठेवायचं आहे कढईमध्ये आणि कढई थोडीशी पसरट घ्यायची. त्यानंतर तुमच्याकडे जर पायपिंग बॅग असेल तर तुम्ही पायपिंग बॅगचा यूज करू शकता, जर नसेल तर एखादी दुधाची पिशवी वगैरे असेल तर त्याचासुद्धा याच्यामध्ये तुम्ही वापर करू शकता. तर एक ग्लास घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण पायपिंग बॅग अशी ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये हे बॅटर सगळं ओतायचं आहे व्यवस्थित असं. आणि त्यानंतर बॅटर भरून झालं की मग आपण जिलेबी पाडायला सुरुवात करायची. त्यानंतर गॅसवरती तेल आधीच गरम करायला आपण ठेवलेलं आहे. त्यानंतर तेल गरम झालं की आपण गॅस बारीक करायचा आणि मग आपण हे कढईत मस्त अशा ह्या जिलेबी पाडून घ्यायच्या. तर स्टार्टिंगला जर नाही जमल्या तरी काही हरकत नाही, आपण प्रयत्न करू शकतो. आणि त्यानंतर आपण हे व्यवस्थित पाडून घ्यायच्या, थोडंसं अंतर सोडून पाडून घेऊया आणि एकाच वेळी खूप जास्त सोडायचे नाहीत, एक चार ते पाचच फक्त आपण याच्यामध्ये सोडायच्या. आणि कढई जास्त करून तुम्ही पसरट वापरायची. तर मी चारच फक्त सोडलेले आहेत आणि फक्त एक दोन ते तीन मिनटं आपण याला असंच ठेवून द्यायचं आहे, तर अजिबात याला हलवायचं नाही आहे. आणि त्यानंतर मग आपण हे पलटी मारायचं आहे आणि मस्त असं आपलं क्रिस्पी होईपर्यंत छानसं आपण हे तळून घ्यायचं आहे. तर दोन्ही साईडने मस्त तळून घ्यायचं. तर अशा पद्धतीनं आपण तळून घेतलेलं आहे मस्त. त्यानंतर आपण पाक तयारच आहे, पाकामध्ये डायरेक्ट आपण त्याच्यामध्ये कढईमधून ज्या वेळेला काढेन त्यानंतर डायरेक्ट आपल्याला पाकात टाकायचे आहेत. फक्त दोन ते तीन सेकंद फक्त बुडवायचे आणि बाहेर काढायचे, नाहीतर मग जिलेबी आपली एकदम नरम एकदम मऊ होऊ शकते. जर कडक आणि क्रंची हवी असेल तर पटकन पाकात टाकायचं आणि लगेचच बाहेर काढायचं. आणि त्यानंतर अशाच प्रकारे आपण सर्व जिलेबी करून घेतलेले आहेत आणि आपली मस्त अशी जिलेबीची रेसिपी तयार झालेली आहे. तर तुम्हाला माझी इन्स्टंट जिलेबीची घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीने केलेली रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.